नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सांगली आवक आहे चार हजार आठशे चौदा क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आहे दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जामखेड आवक आहे एकशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वाई आवक आहे वीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर आवक आहे चौतीस हजार आठशे नऊ क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती येवला आवक आहे चार हजार क्विंटल, किमान दर आठशे एक रुपये, कमाल दर दोन हजार सातशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये.